अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महावितरणचे मुख्य अभियंता पवनकुमार खचोट यांना 8 दिवसात स्मार्ट प्रीपेड करा, अन्यथा महावितरण कार्यालयाला लोकशाही मार्गाने कुलूप लावू या आशयाचं निवेदन देण्यात आलंय. जुबली पार्क येथील महावितरण कार्यालयाचे मुख्य अभियंता पवनकुमार कचोट यांना अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोईन इनामदार यांच्या नेतृत्वाखाली स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची मोहीम तात्काळ थांबवण्यात यावी याबाबत निवेदन देण्यात आले. नसता लोकशाही मार्गाने सहव्यवस्थापक संचालक यांच्या कार्यालयाला कुलूप लावण्यात येईल असा सज्जड इशारा दिलेल्या निवेदनातून देण्यात आलाय. महावितरणकडून मनमानी पद्धतीने नागरिकांचे चालू असलेले मीटर खराब झाले असल्याचं सांगत स्मार्ट मीटर बळजबरीरित्या बसवण्यात येत असून ही मोहीम तात्काळ थांबवण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मार्गदर्शक प्रकाश मुगदिया, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस डॉक्टर जफर अहमद खान, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम पठाण, महानगरपालिकेचे माजी सभापती ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल, शहर जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आकिफ राजवी, अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोईन इनामदार, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर अरुण शिरसाट, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अनिस पटेल, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीचे प्रदेश पदाधिकारी जावेद पठाण यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.